हिला पाणी पिऊ घालू घालू घालून मारणार आहे.
पाणी पिऊ घालू घालू मारणार आहे.
हा हा बघायला पाहिजे होतं, इथं पाण्यावरती असं धुकं साचलं.
हा काय, मी आतमधून बघत होते.
हा.
काय माणूस आहे, मला म्हटलं मी रोडला येतो.
का रे?
Hi guys, welcome to my channel. तर मी चालली आहे माझ्या खडूस नवऱ्याबरोबर फिरायला. बळे बळे कटकट करून कुठंतरी बळबळ कटकट करून घेऊन चालली आहे.
बळबळ घेऊन चालली आहे.
आणि मला काय काय प्रश्न पडतात ते जिथे चालली आहे तिथे फर्स्ट टाइम माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि मला काय काय प्रश्न पडतात हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. कुठे चालले हे पण दाखवणार आहे आणि कशी जर्नी असणार आहे हे पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर येस शेअर पण करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. यस. हिला पाणी पिऊ घालू घालू घालून मारणार आहे.
पाणी पिऊ घालू घालू मारणार आहे.
हा हा बुचकाळून बुचकाळून काढणार आहे पाण्यातनं.
बघू कोण कोणाला बुचकाळते.
पोहायला येते का बघ पहिलं.
हा येतोय मला.
एवढा मोठा नवरा नॅशनल स्विमर आणि त्याची बायको काय आहे?
असू दे मी. तर काय, तर गाईज चाललोय आम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे तुम्हाला मजा येईलच. <laughs> कायमचं आहे, कायमचं, कायमची ती घळमळले देवा. काय रे कलायच्या आता काय ते चार्जर कुठं चाललाय, काय कुठं चाललंय.
काय काय अरे आता तिथं लावायला लागतोय.
चप्पल नाही नीट घालायला माझ्या नवऱ्याला. किती हाल आहेत ना हो तुमचे,
हाल आहे हाल माय.
हाय ना?
जा चल प्रेस घेऊन ये. जा.
हा जाते जाते साहेब. तर आम्ही चाललोय ट्रिपला छोट्याशा, खूप दिवसानंतर ना. तुम्हाला तर माहिती आहे आदित्यचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्या नंतर ना आम्ही कुठे गेलो नाही, 3 महिने होऊन गेलेत. तर कुठं जातोय हे तर बघाच तुम्ही शेवटपर्यंत. आता मी चालले कोलगेट आणि टूथब्रश घ्यायला मेडिकलमध्ये. तर गाईज हे बघा, 2 ब्रश घेतले दोघांना, छोटीशी कोलगेट घेतली आहे. आणि आता चालली मी माझ्या नवऱ्याकडे. माझा नवरा अजून तिथंच. अरे किती स्लो काम आहे, काय माणूस आहे.
का रे?
मला म्हटलं मी रोडला येतो, तू ये तोपर्यंत कोलगेट घेऊन.
अरे तसं नाही र, मी हे वरच सगळं पुसून काढलं र.
मग बर, अजयला फोन केला का? नका करू, राहू द्या, सगळं मीच करते. थांबा तुम्ही बसा फक्त 1 मिनिट आणि 2 मिनिट.
एक मिनिट, नेट चाललं ना आज.
हा नेट नाहीच चालत आहे, माझं पण नाही चालत आहे.
नाही चालत आहे ना?
नाही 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 चालत आहे, काय माहिती.
काय झालंय काय माहिती जिओला.
आम्ही याला गेलतो आता कोकणामध्ये, तिकडे तर एवढा घाट बीट होता, एवढं बेकार, हिला तर एवढं हे झालं.
ए कोकणात लई बाबा, एक तासाचा घाट आहे, 1-1.5 तासाचा.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आहे कॅम्पिंग साईटला. तर खूप छान व्ह्यू आहे आणि आम्हाला खूप लेट झालं, रात्र झाली पोहोचायला. ॲक्च्युली आम्हाला 4 वाजताच पोहोचायचं होतं, बट आधीच्या ऑफिस टाईममुळं लेट झालेलं. बट इथे येऊन पण खूप एन्जॉय करतो आहे आम्ही.
एक अजनबी हसीना से
यूं मुलाकात हो गई.
व्हिडिओ
हुआ फिर ना पूछो.
बाकीच्यांनी काय करायचं ग?
वो अचानक आ गई यूं नजर के सामने, जैसे निकल आया घटा से चांद, चेहरे पे जुल्फे बिखरी हुई. ओ, इलाही मेरा जी आए आए.
मला तोंडाने नाही येत पण हाताने येतंय.
गुड मॉर्निंग गाईज. तर बघा कसला छान व्ह्यू आहे. रात्री लेटला आलेलो, मग म्युझिक वगैरे झालं, डान्स झाला, जेवण केलं आणि टेंटमध्येच झोपलो होतो. पहिला आम्ही टेंटमध्ये झोपणार, स्टे करणार होतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही कॉटेजला जाणार आहे. तर हे बघू शकता किती छान व्ह्यू आहे इथे आणि खूप मज्जा येते आम्हाला.
काय झोपलाय देवा, कुठं नेऊन ठेवा आता याला, मला काही कळा ना.
अगं पुढं सरक ना.
हा पुढं पुढं करून पुढं जाय.
मान दुखायला लागली माझी.
तू बडबड नको करू ग. इथे फोटोग्राफर किती कष्ट घेतोय झोपून झोपून.
झोपून कष्ट नाही घेत, झोपतोय का तो?
पोच देत नाही ती. काय करते माहिती आहे का? आता फोटो काढायचा असं बोलत राहते, मग ती सगळे हे जाणारच ना फोटो.
हा हा, पोच जाते.
ठीक आहे. 2, 3, 4 जरी चांगले आले ना असे कॅन्डेड किंवा असे नॉर्मल ये ना चांगलं.
तर गाईज, सकाळी उठल्या उठल्या आमचे पोजेस चालले, ते मस्त फोटोशूट चाललाय.
आलेत ग, बोलते तू तर. आता हे एकच शिवायलेत ना,
ब्रश वगैरे केला नाहीये मी,
एकच लोकेशन, एकच फोटो आले का?
तशीच बसली फोटो काढायला.
मग अजून काय पाहिजे तुला भाई?
मला आवडला नव्हता बिलकुल घेताना बी.
भंगार. तरी मी करते ना मी ऍडजस्ट.
हा थांब थांब थांब, आता पोच दे चल.
तू भंगार.
पोच दे चल.
इकडं नाहीये तोंड माझं, असं आहे.
अगं
हा.
माती खायची खाली वाकून.
ए, हा, काय झालं?
खाली वाकून माती खायची.
तिला नको बोलू, ती हसती फोटो काढताना.
फोटोशूट.
स्माइल प्लीज म्हणायची गरज नाही.
हा, ऑल टाइम स्माइल.
इथं लोकांचं काय चाललंय, फ्रेश व्हायचा टायमिंग झालाय आणि आपलं काय चाललंय, फोटोशूट चालू आहे.
नाही पण तसं कॅन्डिडेट आहे, तसं वाटणारच नाही. थांब.
काय करायचं, प्रेशन कुणाला दाखवायचं, पारुशात फोटो काढू.
हा परत.
<laughs>
लोकांना पारुशच आवडतं, चांगलं नाही आवडत आहे.
म्हणून पोरींसोबत फिरायला यायचं ना, असं पोरांना कामाला लावतात. हे बघ.
पर्सनल फोटोग्राफर, पर्सनल व्हिडिओग्राफर.
हा, फुकटचे <clears throat> आहे का नाही?
तेवढा नाही आला का? मान जरा खाली झाली का?
दाखव. हा, खाली झाली मी तिला.
पहिला एक्सपिरियन्स होता टेंटमधला आणि ना मला इतके प्रश्न पडले होते, आंघोळ कुठे करणार, टेंटमध्ये जागा पुरेल का, आणि एवढीशी तर टेंट असतात, मग कसं होणार, मच्छर असतील का, थंडी वाजेल का. पण टेंटमध्ये आतमध्ये बिलकुल थंडी वाजत नाही आणि खूप छान इथला एक्सपिरियन्स होता.
आता काय सगळं सांगते का त्यांना?
चायला ही लय डिस्टर्ब करतीये मध्ये मध्ये, जा ना, चाल ना जरा. तर मस्त वाटलं, खूप मस्त वाटलं. आंघोळीला वगैरे इथे आहे, जागा पण आहे. आणि आता आम्ही टेंटमध्ये राहिलो आहे, आता आम्ही जाणार आहे कॉटेजमध्ये. तर कॉटेजमध्ये तर अजूनच रिलॅक्स आहे. तर आता तर सध्या बाहेरच फिरतोय. तर गाईज आम्ही आलो आहे फ्लॅवरस कॅम्पिंग पवना आणि कॉझी कॉटेज इथे. तर लोकेशन मी खाली तुम्हाला कॅप्शनमध्ये देईलच. तर खूप मज्जा येते इथे आम्हाला. रात्री आलेलो आम्ही, आम्हाला लेट झालं होतं. आदित्यचा ऑफिस सुटल्यानंतर आम्ही निघलो होतो, तर लेट पोहोचलो. त्याचं म्युझिक वगैरे नाईटचं मी ॲड केलेलेच आहे व्हिडिओमध्ये. तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि आज पण आम्ही रात्री राहणार आहे इथे. सो हो, खूप खूप छान.
एक नेचर एक्सपिरियन्स मिळाला. मस्त.
3 महिन्यानंतरनं घराच्या बाहेर कुठेतरी आलोय फिरायला आणि इतकं मस्त वाटतंय तुम्हाला काय सांगू.
यस,
Feeling great great great.
great great.
<laughs>
शहराच्या दगदगीपासून एकदम रिलॅक्स आणि निवांत वातावरण.
निवांत. तुम्ही पण येऊ शकता. पुण्यापासून 40 ते 50 किलोमीटर अंतर आहे. 1-1.5 तासात तुम्ही पोहोचता, पुण्यापासून जवळच आहे.
By car, by car, by bike.
आणि by car, by Bike कसं पण. तर खूप छान लोकेशन आहे इथलं, नक्की व्हिजिट करा. तर गाईज आम्ही इथे आज राहणार आहे. रात्री आम्ही टेंटमध्ये राहिलो होतो आणि आजचं आमचं राहायची जागा ही आहे.
तर ह्या रूममध्ये आज आम्ही राहणार आहे. अजून ते लोक क्लीन करतात आहे. तर आत्ताच रिकामी झाली आहे रूम. आम्ही आत्ता शिफ्ट करायला आलो इथे. क्लिनिंग झाली की शिफ्ट करणार आहे. आणि आज दिवसभर आम्ही इथेच राहणार आहे. बोटिंग करणार आहे, कायाकिंग करणार आहे आणि मस्त निवांत आजचा दिवस घालवणार आहे. उद्या सकाळी उठून सकाळी जाणार. तर बघा कशी आहे रूम. तर मंडळी, आता आम्ही दुपारचं जेवण करतोय. जेवणात आहे व्हेज, बटाट्याची भाजी, चपाती, वरण भात आणि घरचं लोणचं आहे. ते आम्हाला लय आवडले हो ना?
मस्त घरचं लोणचं मस्त असतं.
हो ना, बरं. माणसं खाता का मग?
हा, खातो की.
खा.
त्यात बोलायचंच होतं काय?
हा, <laughs> मी रोज माझ्या भावाला म्हणते माणसं खातो का?
बघ की.
<laughs> तर गाईज, आमचं आत्ता जेवण झालंय. मस्त पोट भरून जेवण केले. जेवण एक नंबर होतं. तर आता ना आम्हाला जायचं आहे कायाकिंग करायला. मला ना बोटीमध्ये फिरायचं आहे, बट ऊन खूप आहे तर आम्ही जात नाही आहे. थोडं हा पोट <laughs> मी खरंच दाखवायला लागले ते फुगलेलं पोट. <laughs> खाऊन खाऊन पोट फुगले ऑलरेडी. जाडा गब्बू गब्बू झालेलो आहे मी. तर ती मला म्हणती, ती म्हणजे काजल मला म्हणतीये ढेरी दाखव ढेरी. तुझी दाखव, तुझी दाखव. तुला आहेच नाही काजू कतली पतली पतली. <laughs> तर गाईज, तुम्ही व्ह्यू बघू शकता कसला भारी आहे. मी रात्री आलेली ना, त्याच्यामुळं मला व्ह्यू घेता नाही आला. इथे टेंटची जागा आहे आणि तिकडे पलीकडे गेलो की कॉटेजची जागा आहे, तर तुम्हाला दाखवेलच. कसं भारी वाटतंय ना?
हा,
<laughs>
मस्त वाटतं व्ह्यू.
हो.
सकाळी बघायला पाहिजे होतं, इथं पाण्यावरती असं धुकं साचलं होतं.
हा काय?
हा.
मी आतमधून बघत होते, मला दिसलंच नाही काही.
ते डोंगर विंगर सगळं काहीच दिसत नव्हते.
हा ना.
हा.
पूर्ण डोंगर ह्याच्यात गेला ढगात.
हो ना.
हा.
जॅकेट मधून फक्त माझं तोंड दिसतंय बाहेर. आलो होय.
आलो आलो.
मज्जा आली माहितीये का? काय व्हिडिओ काढतोय, फोटो?
व्हिडिओ आहे.
<laughs> झालं झाला.
सो गाईज, आम्ही आहे फ्लावरस कॉटेज आणि कॅम्पिंग ह्या ठिकाणी, पवना लेकच्या ठीक शेजारी बाजूलाच बाजूलाच. तर कसं वाटलं तुम्हाला प्लेस नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा आलात तर इथे व्हिजिट करा नक्की. खूप मस्त आहे, खूप छान एन्जॉय केलं आहे आम्ही इथे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.